लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
Kopargaon तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दरवर्षी आमदार आशुतोष काळे श्री साईबाबांचे दर्शन घेऊन कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर उपस्थित असतात. त्याप्रमाणे यावर्षी शुभेच्छा स्वीकारण्यासाठी सकाळी दहा ते चार या वेळेत त्यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी कार्यकर्त्यांची शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. अनेक कार्यकर्त्यांनी केक आणून व पुष्पगुच्छ देऊन आमदार आशुतोष काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी काही हौशी कार्यकर्त्यांनी कोपरगाव ते कारखाना कार्यस्थळापर्यंत डीजे लावून त्यामागे हातात झेंडे घेऊन गाड्यांचा ताफा वाढदिवस स्थळी डीजे लावून नेला व कारखाना कार्यस्थळावर स्वतःही मनसोक्त नाचत आमदार आशुतोष काळे यांना खांद्यावर घेऊन नाचत आपला आनंद व्यक्त केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या इतर कार्यकर्त्यांना देखील नाचण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी चांगलाच ताल धरला होता. Kopargaon Express News साठी सुनील ससाणे, कोपरगाव.